धक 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 धक. गावाला आलो, गावाला टिटवाळा. मुंबई आहे, मुंबई गावी असं गावासारखं आहे कुठे कुठे भागात. केस गेले सगळे.
तुम्ही बोला ते आंबोली गेल्यावर फोन करा. बोललो प- आता उतरल्यावर फोन करू. गाडी चांगली नाही काय दहा पंधरा मिनिटं लागतात.
गाईज, किती बघा इकडं जंगल जंगल आहे. हे बघा, टिटवाळ्यामध्ये आम्ही ज्या ठिकाणी पोचायचं तिथे पोचलेला आहे, बघू शकता.
घे ना, काढ ना फोटो.
आणि हे बघा
हे बघ ना, हिला तर काय
गाईज, घर बघा इकडचे कसे आहेत गाईज. बघा कशा कशा गल्ल्या आहेत. पहिली गल्ली आहे बघा, तिकडच आहे कुठेतरी.
गल्ली दिसते अजून पुढे.
नाही, ही शेवटचंच आहे, हीच लाईन आहे, हीच लाईन आहे.
हीच गल्ली असेल, हीच
केतन शिंदे.
चालवाले.
<laughs> शाळेतली लोक आहेत ना, चौकशी करणारच. इकडे बघा केतन शिंदे आमचा भाचा राहतो. बघा गल्ल्या. इकडे आम्ही येतोय तसे हा बोलले. बघा गल्ली.
तुझ्या आईच्या घरात
बघा गाईस, हा बाळाचा बड्डा बड्डे.
बघा इथं बघा, इकडे बघ, इकडे बघ.
आईनं भाडं तरी ठेवलं की. तुला बसायला बस पुढं आहे का? बस बस तू कुठं बसते बस.
ब्राईटनेस वाढव पहिले ते. ते ब्राईटनेस वाढवते जीव, ब्राईटनेस वाढव तरी व्हिडिओ व्यवस्थित येईल.
त्या बसतील की हा, तू बस.
सीमा बस ना, बस. अगं त्या
आता कर.
थोड्याच वेळात कार्यक्रमाला सुरुवात होईल, तरी सर्वांनी खुर्ची बसून घ्यायचंय.
केक येतो ना तर करून घ्या. केक आला की मग लगेच आपलं स्टॉप करा. जेवढं आहे तेवढं उरकून घ्या. केक आला की स्टॉप करा. ते काय ते पाळणा बिळणा बोलायला चालू करा ताई. हा पुरी त्या हे करायचे का? आज हा कार्यक्रम आहे.
हा, ताई या ना तिकडून या साईडला. ताई इकडे बघा समोर. ताई इकडे. आणि तशीच वेट.
ते बघा दुसरं पण आहे त्याच्यात, हे चणी आहेत.
कोणाकोणाला वाटायचं?
आता सगळ्यांनाच वाटायला लागलं.
मग आता एवढे पुरतील का?
दोन आहेत.
हिरवलं बारसं आज आहे जयकुमार जयकुमार शिंदेच्या पुरीचं बारसं.
एवढे नाही पुरणार, अर्धे अर्धे द्यायला लागतील.
ए त्यांना नाव हे करायचंय, उठा साईडला वा.
हाय.
काय ग बाई,
ए, अरे इकडे माईक द्या, माईक द्या, धरा अरे. आम्ही जातो. तुम्ही चला चला, आम्ही खालीच निघालो.
घुगऱ्या
आम्ही खाली निघालो.
कोणा आता कोणाला वाटायला दिलंय?
अरे दी इकडे ते मामी वाटते.
ए इकडे ना, इकडे इथं. तू ही कर, दे इकडे, मी वाटते तुम्हाला व्हिडिओ आहे कर, पकड हे. अरे तुम्हाला समजणार नाही.
हॅलो,
अरे घे दे लवकर लवकर.
नामकरण सोहळा संपन्न झालेला आहे.
बोला की.
आणि लगेचच.
तू इकडे या.
ए मया हिच्या.